आकाशवाणी पुणे निर्मित आरोग्यम धनसंपदा या कार्यक्रमात महिलांचे आरोग्य आणि होमिओपॅथी या अंतर्गत होमिओपॅथिक स्त्रीरोगतज्ञ Dr Anushka Shinde यांनी दिलेल्या माहितीच्या पहिल्या भागात आज ऐकूयात मासिक पाळीचे आजार आणि होमिओपॅथिक उपचार याविषयी. सादर करते धीरज केदारी.
श्रोते हो, होमिओपॅथी हे निसर्ग नियमांवर आधारित एक वैद्यकशास्त्र आहे. या शास्त्राचा शोध जर्मनीचे डॉक्टर सॅम्युअल हॅनिमन यांनी लावला, म्हणून या शास्त्राला हॅनिमनिझम असेही म्हणतात. हे शास्त्र सिमिलिया सिमिलिबस क्युरेंटर या नियमांवर आधारित आहे. होमिओपॅथीमधील औषधे असा आजार बरा करतात की जी औषधे निरोगी मनुष्यास सौम्य मात्रेत दिली असता ती त्या आजाराचा ठराविक लक्षणसमूह त्यांच्यात निर्माण करतात. म्हणूनच होमिओपॅथी ही समचिकित्सेच्या नियमांवर आधारित औषध प्रणाली आहे. श्रोते हो, मासिक पाळी हा स्त्रियांच्या आयुष्यातील एक निरोगी अनुभव आहे आणि तो नियमितपणे 28 दिवसांनी 3 ते 4 दिवसांच्या कालावधीसाठी येणे आवश्यक आहे. किशोरवयीन मुलींमध्ये होणारे एक नैसर्गिक हार्मोनल बदल म्हणजे मासिक पाळी, जो व्यायामाचा अभाव आणि घराबाहेरील खाणे यामुळे कमी वयात येताना दिसून येत आहे. तसेच मासिक पाळीच्या अनेक गंभीर समस्या दिवसेंदिवस वाढत चाललेल्या आहेत. उदाहरणार्थ पोट दुखणे, डिस्मेनोरिया, अंगावरनं कमी जाणे, अंगावरनं जास्त जाणे म्हणजे मेनोरेजिया, अनियमित मासिक पाळी, अनियमित रक्तस्राव म्हणजे मेनोमेट्रोरेजिया, पाळी नियमित नसणे इरेग्युलर मेन्सेस, PCOS, PCOD, गर्भपिशवीच्या गाठी म्हणजे फायब्रॉइड ऑफ युटरस, PMS म्हणजे प्रीमेन्स्ट्रुअल सिंड्रोम. आता आपण अनियमित मासिक पाळी येण्याची कारणं पाहूयात. जन्मनियंत्रण गोळ्या घेणं, ताणतणाव, एनोरेक्झिया म्हणजे भूक कमी लागणं, बुलिमिया म्हणजे जास्त खाणं, वजन कमी होणे किंवा वाढणे, तीव्र व्यायाम, स्तनपान, गर्भधारणेबद्दल चिंता, अशक्तपणा, रजोनिवृत्ती, एन्ड्रोजन हार्मोनचे अत्याधिक उत्पादन. अनियमित मासिक पाळीची काही लक्षणं आहेत, ती आता आपण पाहूयात. पाळी नियमित न येणे, कमी ऊर्जा पातळी राहणे, स्तन दुखणे, ताप, थंडी वाजून येणे, लैंगिक इच्छेमध्ये बदल होणे. आता आपण होमिओपॅथिक उपचार पाहूया.
होमिओपॅथी पारंपरिक औषधांपेक्षा विस्तृत पर्याय देते. अनियमित मासिक पाळीसाठी होमिओपॅथिक उपचार अतिशय सक्षम, सुरक्षित आणि स्वस्त आहेत. होमिओपॅथी रुग्णांवर संपूर्णपणे उपचार करते आणि समस्येचा सखोल विचार करते. रोगप्रतिकारक कार्याला प्रोत्साहन देते. कारण असलेला घटक काढून टाकून गर्भाशयाचे आरोग्य राखते. हे उपचार कोणत्याही हानिकारक हार्मोन्सची तयारी न करता नैसर्गिक हार्मोनल संतुलनास उत्तेजित करते. मग दैनंदिन जीवनात काळजी कशी घ्यावी? तर आराम करावा, तणाव कमी करावा, थकवणारा शारीरिक व्यायाम टाळावा, भरपूर ताजी फळे आणि भाज्यांसह संतुलित आहार घ्यावा, मीठ आणि कॅफीनचे सेवन कमी करावे. धन्यवाद.
आकाशवाणी पुणे निर्मित आरोग्यम धनसंपदा या कार्यक्रमात महिलांचे आरोग्य आणि होमिओपॅथी या अंतर्गत होमिओपॅथिक स्त्रीरोगतज्ञ Dr Anushka shinde यांनी दिलेल्या माहितीच्या दुसऱ्या भागात आज ऐकूयात महिलांच्या सौंदर्यविषयक समस्या आणि होमिओपॅथिक उपचार याविषयी. सादर करते धीरज केदारी.
श्रोते हो, नमस्कार. मागील भागात आपण मासिक पाळीचे आजार व होमिओपॅथिक उपचार या विषयावर माहिती घेतली आणि आज आपण महिलांच्या सौंदर्यविषयक समस्या व होमिओपॅथी या विषयावर माहिती घेणार आहोत. प्रथमदर्शनी आपल्या व्यक्तिमत्वाचा प्रभाव ज्या गोष्टींवर अवलंबून असतो त्यातील एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्वचा. त्वचा हा आपल्या शरीराचा सर्वात मोठा अवयव आहे आणि ते स्पर्शेंद्रियांचे स्थानही आहे. त्वचा हे आपल्या शरीराचे संरक्षक कवच असून शरीर आणि बाह्य वातावरण यांच्यामधला दुवा असते. शरीरात काय चालले आहे हे अचूकपणे सांगणारा आरसा म्हणजे त्वचा. फक्त वरून क्रीम, लोशन लावून पुरळ, फोड, फंगल इन्फेक्शन दाबून टाकणे योग्य नाही. त्वचा विकाराचे उपचार हे देखील आतून शरीरातून औषधे घेऊनच व्हायला पाहिजे. होमिओपॅथिक केस टेकिंगद्वारे पेशंटची पूर्ण माहिती घेऊन त्याचे त्वचा विकाराचे मूळ कारण लक्षात घेतले जाते आणि गरज वाटल्यास वरून लोकल ॲप्लिकेशन दिले जाते. सौंदर्यविषयक दुसरी महत्त्वाची समस्या म्हणजे केसांचे विकार, की ज्यामध्ये केस गळणे, केसांमध्ये पॅचेस तयार होणे की ज्याला ॲलोपेशिया एरियाटा असे म्हणतात, अकाली केस पांढरे होणे, केसांना फाटे फुटणे, केसांचे तुकडे पडणे, केसांमध्ये कोंडा होणे, डोक्यात केसांमध्ये फोड येणे, डोक्यात उवा लिखा होणे किंवा प्रत्येक केसाची थिकनेस, जाडी कमी होणे. तर केसांच्या आजारांची आपण कारणं पाहूयात की ज्यामध्ये कॅल्शियम, हिमोग्लोबिनची कमतरता, शरीराची उष्णता, पाणी पिण्याचे अत्यंत कमी प्रमाण, चहा कॉफी जास्त प्रमाणात घेणे, केस कोरडे करण्यासाठी ड्रायरचा अतिवापर करणे, वैयक्तिक स्वच्छतेचा अभाव, टायफॉइड फीवर, थायरॉईड, अनुवंशिकता, ओव्हर हेल्थ कॉन्शियस की जे जिम करतात पण न्यूट्रिशियस फूड घेत नाहीत, हेल्मेटचा जास्त वापर, इन्फेक्टेड डॅन्ड्रफ असेल आणि तोच कोंब कंगवा जर एकमेकांनी वापरला तर. होमिओपॅथिक उपचार. होमिओपॅथिक केस टेकिंगच्या वेळी पेशंटची पूर्ण माहिती घेतली जाते व केसांच्या आजाराचे मूळ कारण काय आहे हे शोधले जाते व ते ट्रीट केले जाते. मुलींमध्ये न्यूट्रिशनल डिफिशियन्सी म्हणजे पोषण व्यवस्थित नसते. हेअर टॉनिक मेडिसिन्स देखील होमिओपॅथीमध्ये अवेलेबल आहेत. त्याचसोबत लवकर झोपून लवकर उठणे आवश्यक आहे. नुसते तेल किंवा कंगवे बदलून केस गळणे थांबत नाहीत, तर इंटरनल म्हणजे आतून मेडिसिन घ्यावे लागतात. व्हिटॅमिन सी, पालक यांचा आहारात समावेश करावा. आठवड्यातून कमीत कमी 2 वेळा केस धुवावेत. केसांचा ऊन आणि धुळीपासून बचाव करावा. होमिओपॅथीकडे औषधांबरोबरच हर्बल शॅम्पू, ऑइल आणि कंडिशनर देखील अवेलेबल आहेत. धन्यवाद.
आकाशवाणी पुणे निर्मित आरोग्यम धनसंपदा या कार्यक्रमात महिलांचे आरोग्य आणि होमिओपॅथी या अंतर्गत होमिओपॅथिक स्त्रीरोगतज्ञ Dr Anushka shinde यांनी दिलेल्या माहितीच्या तिसऱ्या भागात आज ऐकूयात सांधेदुखी, पाठीच्या कण्याचे आजार आणि होमिओपॅथिक उपचार याविषयी. सादर करते धीरज केदारी.
श्रोते हो, नमस्कार. मागील भागात आपण महिलांच्या सौंदर्यविषयक समस्या व होमिओपॅथी या विषयाची माहिती घेतली आणि आज आपण सांधेदुखी, पाठीच्या कण्याचे आजार आणि होमिओपॅथिक उपचार या विषयाची माहिती घेणार आहोत. जुनाट सांधेदुखी आजाराला अमवात देखील म्हणतात. स्त्रियांमध्ये जो सर्रास आढळतो, साधारण 30 ते 50 वर्षानंतर होतो. या सांधेदुखीच्या प्रकारात हात आणि पायांचे छोटे सांधे अफेक्ट होतात आणि मग मोठे सांधे अफेक्ट होतात. यावर उपचार म्हणजे वजन कमी करणे, विश्रांती घेणे, लाईट थेरपी आणि रेडिओथेरपी हे आहेत. सध्याच्या विज्ञान यंत्रयुगात व्यायामाच्या अभावामुळे व सततच्या मानसिक तणावामुळे तसेच सतत बैठकी कामांमुळे कॉम्प्युटरसमोर तासनतास बसल्यामुळे पाठीच्या कण्याचे विकार सर्रास आढळून येतात. पाठीच्या कण्याच्या विकारांचे काही प्रकार आहेत. जन्मजात विकार, ज्याला कंजनायटल डिसऑर्डर असं म्हणतात, आणि दुसरा प्रकार म्हणजे पाठीच्या कण्याचे उद्भवलेले विकार. पाठीच्या कण्यास आलेला बाक वगळता उर्वरित सर्व आजारांवर सुरुवातीच्या काळात होमिओपॅथिक औषधांनी उपचार होऊ शकतो.
योग्य व्यायामाची जोड दिल्यास पेशंटला शस्त्रक्रियेशिवाय बरे करता येते. आजाराची तीव्रता जास्त असेल आणि आजार पूर्ववत होऊ शकत नसेल तर मात्र शस्त्रक्रिया करावी लागते. होमिओपॅथिक उपचाराने रुग्णाच्या तक्रारी लगेच कमी पडून मणक्यांची होणारी झीज रोखली जाते. तसेच मणक्यांमध्ये घर्षणाने तयार होणारी टोकदार वाढसुद्धा, की ज्याला ऑस्टिओफाईट्स असे म्हटले जाते, ते विरघळण्यास मदत होते. आवश्यकतेनुसार मानेला किंवा कमरेला पट्ट्यांच्या सहाय्याने वजन बांधून ताण दिल्यास आणि त्याबरोबर होमिओपॅथिक औषधे वापरल्यास आजार पूर्णपणे बरा होतो. दुखणे कमी झाल्यानंतर योग्य त्या व्यायामाची जोड दिल्यास आजार पुन्हा उद्भवत नाही. मणक्याच्या क्षयरोगासाठी अनेक प्रभावी औषधे होमिओपॅथीमध्ये उपलब्ध असून आवश्यकतेप्रमाणे पूर्ण आराम, कंप्लीट बेड रेस्ट पेशंटला दिल्यास पेशंट पूर्णपणे बरा होतो. अगदी सुरुवातीच्या अवस्थेतला पाठीच्या कण्यातला कॅन्सर देखील होमिओपॅथीने पूर्णपणे बरा होऊ शकतो. क्वचित प्रसंगी आजार खूपच वाढलेला असल्यास, उदाहरणार्थ दोन्ही हातापायातील ताकद गेलेली असल्यास शस्त्रक्रिया करावी लागते. खूपच वाढलेल्या कॅन्सरमध्ये देखील पसरलेल्या कॅन्सरमुळे होणाऱ्या वेदना कमी करण्यासाठी आणि पसरणाऱ्या कॅन्सरची वाढ रोखण्यासाठी देखील होमिओपॅथिक औषधे कार्यरत ठरतात. धन्यवाद.
आकाशवाणी पुणे निर्मित आरोग्यम धनसंपदा या कार्यक्रमात महिलांचे आरोग्य आणि होमिओपॅथी या अंतर्गत होमिओपॅथिक स्त्रीरोगतज्ञ Dr Anushka shinde यांनी दिलेल्या माहितीच्या चौथ्या आणि शेवटच्या भागात आज ऐकूयात लठ्ठपणा, मानसिक आजार आणि होमिओपॅथिक उपचार याविषयी. सादर करते धीरज केदारी.
श्रोते हो, नमस्कार. मागील भागात आपण सांधेदुखी, पाठीच्या कण्याचे आजार व होमिओपॅथिक उपचार या विषयाची माहिती घेतली आणि आज आपण लठ्ठपणा व मानसिक आजार आणि होमिओपॅथिक उपचार या विषयाची माहिती घेणार आहोत. लहान मुलांपासून ते ज्येष्ठांपर्यंत वजन नियंत्रणात ठेवणे, आटोक्यात ठेवणे हे अत्यंत महत्त्वाची गोष्ट झाली आहे. कारण वजन नियंत्रणात नसेल म्हणजेच ते वाढलेले असेल तर आपण त्याला ओबेसिटी म्हणजेच लठ्ठपणा म्हणतो. हा लठ्ठपणा कधीच एकटा येत नाही, तर बऱ्याच आजारांना सोबत घेऊन येतो. पुरुषांमध्ये साधारण अँड्रॉइड म्हणजे ॲपल टाईप लठ्ठपणा असतो, तर स्त्रियांमध्ये गायनेकॉइड म्हणजे पियर टाईप लठ्ठपणा असतो. लठ्ठपणाची आपण कारणे पाहूयात. बऱ्याच स्त्रिया आपला लठ्ठपणा हा वारसा हक्काने आलेला आहे असे म्हणतात, पण हे चुकीचे आहे. कारण साधारण 1 ते 2% लोकांमध्येच अनुवंशिक लठ्ठपणा दिसून येतो, बाकीच्यांनी तो कमावलेला असतो. शारीरिक श्रमाचा अभाव, बैठे काम करणाऱ्या स्त्रियांमध्ये अजिबातच शारीरिक हालचाल होत नाही आणि त्यांची चरबी दिवसेंदिवस साचत राहते आणि लठ्ठपणा येतो.
घरात वेगवेगळी उपकरणे असल्यामुळे मिक्सर, वॉशिंग मशीन, फ्रीज, टीव्हीमुळे हालचालीचे प्रमाण आपोआपच कमी झाले व लठ्ठपणा येऊ लागला. जाड लोकांनीच व्यायाम करावा, बाकीच्यांना व्यायामाची गरज नाही असे गैरसमज आणि त्यामुळे दिवसेंदिवस लठ्ठपणा वाढत चालला आहे. फिटनेसबद्दल अनेक गैरसमज आपल्या समाजात पाहायला मिळतात. कोणत्याही एका गोष्टीला फिटनेस म्हणणे चुकीचे आहे. होमिओपॅथिक औषध प्रणालीमध्ये पेशंटची पूर्ण माहिती घेऊन, लठ्ठपणाचे कारण लक्षात घेऊन पेशंटला औषधे दिली जातात आणि ती औषधे पेशंटनुसार वेगवेगळी असतात. ही औषध प्रणाली फक्त आजार बरा करत नाही, तर आपली जीवनशैली बदलण्यास मदत करते. आता आपण पाहूयात महिलांमधील मानसिक आजार व होमिओपॅथिक उपचार. महिलांमध्ये मानसिक आरोग्यावर विशेष लक्ष देणे गरजेचे असते, कारण हार्मोनल बदल, गर्भधारणा, प्रसूती, मासिक पाळी यांसारख्या अनेक शारीरिक घटकांचा मानसिक आरोग्यावर परिणाम होतो. महिलांच्या मानसिक आजारांवर होमिओपॅथी एक योग्य उपचार पद्धती म्हणून उपयोगात येते, ज्यामध्ये मानसिक आणि शारीरिक लक्षणांचा संपूर्ण अभ्यास करून उपचार केले जातात. महिलांमध्ये मानसिक आजारांच्या ताण, चिंता, नैराश्य, बायपोलर डिसऑर्डर, प्रीमेन्स्ट्रुअल सिंड्रोम ज्याला PMS असं देखील म्हटलं जातं आणि पोस्टपार्टम डिप्रेशन यांसारख्या समस्या येऊ शकतात. होमिओपॅथीमध्ये प्रत्येक व्यक्तीची मानसिक आणि शारीरिक परिस्थिती लक्षात घेऊन औषधे दिली जातात आणि त्याचे खूप चांगले परिणाम आपल्याला पाहायला मिळतात. धन्यवाद.
आरोग्यम धनसंपदा या कार्यक्रमात महिलांचे आरोग्य आणि होमिओपॅथी या अंतर्गत होमिओपॅथिक स्त्रीरोगतज्ञ Dr Anushka shinde यांनी दिलेल्या माहितीच्या चौथ्या आणि शेवटच्या भागात लठ्ठपणा, मानसिक आजार आणि होमिओपॅथिक उपचार याविषयीची माहिती आत्ताच आपण ऐकली. सादर करते होते धीरज केदारी. ही आकाशवाणीच्या पुणे केंद्राची निर्मिती होती.